एकच हिंदू हृदय सम्राट होते की त्यांनी आमच्यासारख्या तुमच्यासारख्या लोकांना मोठं केलं. म्हणून जे संकल्प सांगितलाय तो नीट पाठ करा. पण मेन संकल्प काय लागतो माहिती आहे तुम्हाला? मी चौथी निवडणूक लढलो, तिसरी निवडणूक हारलो. चौथ्या निवडणूक काय झालं की पैसे वाटणार आहे असं मला माहीत पडलं. मी भाषणात सांगायचो, तुम्ही पैसे वाटा, झोरे वाटू, झोऱ्या टाकून वाटा, तुम्हाला पैसे वाटायची मुभा आहे, आम्हाला तुमच्या गाड्या तोडायची मुभा आहे. दहा बारा गाड्या तोडल्या, आदल्या रात्री तोडल्या मी. वाटणारे बंद, वाटणारे बंद, पैसे बंद, निवडणूक आपण जिंकलो. त्या आयडिया तुम्हाला फार येतात. तुम्ही फार कलाकार आहे. शिवसैनिक हा साधा नाही आहे. इथे नुसतं तुम्ही ऐकायला आलेले आहे. कोण उमेदवार कसं मतदान देणार. प्रतापराव जाधव पण साधे कलाकार नाही आहे. हा माणूस कठीण आहे बरं का. म्हणजे बघा ना काय फरक पडला का, वजन आणखी कमी कमी करत चाललंय. म्हणजे ह्या माणसाने आठ वेळेस निवडून येणं सोपं नाही. पहिल्या वेळेस पिक्चर चालतो नवीन नट असला तर, second time, third time, fourth time काम बताओ, चांगली फॅटिंग दाखवा तर पिक्चर चालतो. प्रतापराव जाधव आणि त्यांचे सगळे सहकारी आणि आमचं संजीव भाऊ, संजीव भाऊ बी सांगतो तू आवरणार भाऊ, हे आमचं डॉन आहे. अरे दिवानो मुझे पहचानो. म्हणजे सांगायचा अर्थ असे एक एक हिरे शिवसेनेमध्ये आहे. गुंडे म्हणता लोक आम्हाला, अरे म्हणून ना गुंड, षंड असण्यापेक्षा गुंड असलेला बरा. पूर्वी संत म्हणायचे की पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा. आम्ही बी तेच म्हणतो, पुत्र हो ऐसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा, जो फोडेल उभाट्यावाल्यांचा भ्रष्टाचारी हंडा. आता जास्त बोलणं झालंय, फार वेळपासून तुम्ही बसले, तुम्ही फ्रेश राहा, हसत राहा. एक वर्ष आयुष्य वाढेल तुमची, इतके हसले तुम्ही आज. असं म्हणत म्हणत आम्ही या स्टेजवर आलो. आता तरी बरं आहे, आमचा काळ पाहायला पाहतो. असं संकल्प बिंकल्प ना राहते तेव्हा कुठं राहा अर्जुनराव, फटफटी राह ना सीधी. आता तर आपला कार्यकर्ता असा येतो बलोरोमध्ये, असा बसून बिना फटफटीचा एक बी आलाय का इथं ऐकचान सांगा? कोणीच नाही. आमच्या टायमाला तर फटफटी नावाचा कार्यक्रमच नाही. शेजारची मागितली दोन तासच्या भरोश्यावर येणे पाच तास, ही परिस्थिती. आता काय, एक आमदार नव्हता आमच्या वेळेस, एक खासदार नव्हता आमच्या वेळेस. आता तर सगळ्या सुविधा आहे, आमदार आहे, खासदार आहे, सगळं आहे, मंत्री आहे, केंद्रीय मंत्री, ते पण आरोग्य तपासणारे, सगळ्या सुविधा आहे आपल्याकडे. फक्त तुम्हाला सांगतो, जो खरं निवडून येत असाल त्याची शिफारस करा, नुसते लाड करून घेऊ नका. तुम्ही एक सीट पाडली गेले डब्यात. आपणच आपल्या माणसाचे टांगा खेचतो, आपणच खेचतो टांगा. मी ब्याण्णवला पंचायत समितीला उभा होतो, पण ब्याण्णवला माझ्या विरुद्ध काँग्रेसचा सरपंच उभा होता. माझा बाप बी काँग्रेसचा, माझा बाप सक्का बाप.
तो म्हणले तू अण्णाना विरुद्ध उभं राजू नको. ही अहिराणी आहे समजती तू तर का बर? मारा दोस्त, मेरा दोस्त, दोस्त दोस्त ना रहा, गुलाब तेरा ना रहा, चाललो मी. मला तीन दिवस पोरांनी गायब केलं, तीन दिवस गायब. माघार घेऊन घेईन म्हणे आज या बापाच्या धाकाने. पाडून टाकलं मी सरपंचाला, बांद्रांच्या पोरानं पाडून टाकलं त्याला. का पाडू शकले? शक्ती मजबूत, इमानदारी, बेईमानी नव्हती. रायमुलकर पडले नाही, पाडले गेले, आपल्या लोकांनीच पाडले. हा माझा स्वतःचा म्हणणं आहे. तुम्ही लक्ष नाही दिलं. एक आमदार पडला तर कमी नुकसान नाही होत. फटफटी पकडायला बी विचार करतो पोलीस, उसका आमदार बैठा है भाई. बाई कशी असो, डोक्यावर कुंकू असला तर ते शोभून दिसते. आपलं माणूस कसंही असो, काळं असो, नकटं असो, शेंबडं असो, आपलं आपलं असतं. आता जा त्या साहेबाकडे, तो साहेब तुम्हाला घुसू बी देणार नाही घरात. हे बरं होतं आपलं शनी शिंगणापूर, हाय है की नाही? तुम्ही सगळे कलाकार आहे बुलढाण्यावाले, साधे नाही आहे तुम्ही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार आहे, हे आकडा बिकडा आहे ना ते बरोबर सांगितलं टेक्निकल, बाहेर कोण गेले आणि आत कोण गेले. डुप्लिकेट मताचा धंदा कोणाचा आहे? धुडून काढायचा आपला. आला का ठोका, कोणतरी सांगता असं. अरे ठोकणारे आम्ही इकडे आले आता, तुमच्या कोणी ठोकणारा राहिला नाही तुमच्याकडे. तुमच्याकडे फक्त शो पीस मध्ये उभे राहणार राहिले, नाकात बोलणारे अर्धे. मारापिटी आम्ही केल्या. चला आमच्यावर केस नाही झाला तर आमचा शिवसैनिकच होऊ शकत नाही, ही आमची संकल्पना होती. एक एक केस मध्ये तर मी, माझा लहान भाऊ, मोठा भाऊ आणि माझा बाप एकाच बॅरेक मध्ये. अर्जुनराव, प्रतापराव, एक वेळेस अशी केस झाली ब्याण्णव मध्ये, इकडून तिकडे गेलो, इथून क्रॉस केलं, चिखली पास केलं की जळगाव, जळगाव पास केलं की चिखली, चिखली पास केलं की संजू रायमुलकर. तू बी कसा पडला रे माझ्या सोन्या तीन हजार मताने. मी पण पडलो एक वेळेस, हे मी पण पडलो एक वेळेस. जीवनामध्ये अशा घटना येत असतात, पण तुम्ही आता का पडलात त्याचा शोध घेण्याची गरज आहे. मिक्सिंग वाले चेक करा, लाईफ में मिक्सिंग वाले चेक करो. समोरचा गद्दार परवडतो, पण आपला मधला गडबड गद्दार परवडत नाही.
संभाजीराजे स्वतः कधी पकडले गेले नसते, पण संभाजी राजांना पकडणारा आपल्यामधलीच अवलाद होती. कृपा, मी बारावी पास झालो, पुढे कॉलेज नाही शिकू शकलो, पण बाळासाहेबांनी मला विधानसभेचं तिकीट दिलं, कायदा बनवणाऱ्या संस्थेमध्ये बसवलं. आता मी मंत्री आहे. बताओ, कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटिल बड़ा है? बताओ, कलेक्टर बड़ा है कि गुलाबराव पाटिल बड़ा है? सरकार दोन गोष्टीवर चालतं, एक जी आर वर आणि एक सी आर वर. हम जी आर निकालते हैं और तुम्हारा सी आर लिखते हैं. हा आमचा धंदा आहे. टाकते लोकप्रतिनिधीचे. फ्रेश राहा, फ्रेश. कधी तुमचा जीव चालला जाईल सांगता येत नाही, कधी माझा जाईल सांगता येत नाही. बघा ना, माझा संजय राऊत ऍडमिट आहे, काय सांगा तुम्हाला. हो मेरा माल है भाई, मेरा माल है. हे वाचलं पाहिजे. देवाला प्रार्थना केली मी, जिजाऊ मातेला बी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी दे. ते सत्यानाश करणाऱ्या लोकांना चांगली बुद्धी दिली तर बाळासाहेब उद्धव साहेबांचे जे वीस आहे ते राहतील, नाही तर पुढच्या टाइमला काहीच राहणार नाही. आता त्यांनी आज भाषण केलं सहा मिनिटं, त्याच्यात तीन मिनिटात प्रमुख पाहुण्याचे भाषण केलं आणि तीन मिनिटात आभार मानले. रामकृष्ण हरीण वाजवा तुतारी. त्यामुळं आता तुम्ही इतके मूडमध्ये आले तर मी काय बोलू तुम्हाला. प्रतापरावनी एक मुद्दा तरी बोललं पाहिजे ना. प्रारब्धात असेल तर चालून येईल तिकीट, नाही तर येत नाही. तुमच्या नशिबात असेल तर छप्पर फाडून येईल, तुम्ही किती बी प्रयत्न करा. तिकीट मिळालं नाही समजून घ्यायचं आपल्या नशिबात नाही, आणि मिळालं, संजय रायमुलकरला तिकीट भेटलं, मग आमदार का बरं झालं, नशिबात नव्हतं. असं जवळ आलं असं गेलं. ये डॉक्टर कुठे गेले डॉक्टर? त्या तिकडे भेटलं का रे बाई सांबा, अशी परिस्थिती आहे. ये दोन सभा पडले, थोड्या मताने पडले, आणि येड्यासारखं मंत्रात आलं का पत्र, शिंदे साहेबाला पत्र, मला पत्र, याला पत्र, त्याला पत्र. माणसं धुंडा, माणसं धुंडा, सोन्यासारखे माणसं धुंडा. पुढच्या टायमाला छप्पर फाडून निवडून येऊ आपण, छप्पर फाडून निवडून येऊ. म्हणून प्रारब्धात असेल तर मिळेल. की साहेब आम्हाला भेटायचं आहे एक वाजता या रात्री. हे कोणतं भेट नाही हो, एक वाजता या रात्री कोणती भेट होते का श्रीकांत शिंदे साहेब? आम्हाला मंत्री बी कसं केलं की माहिती का सेकंड लॉटमध्ये, म्हणजे तुम्ही या दहा वाजता आपण काम करू, जेवण करू, तुमची यादी तयार करू, तुम्हाला सांगू. आम्ही दहा वाजता गेलो, साडेतीन वाजता आले, तोपर्यंत आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली, तिथे झोपलो होतो आम्ही. साडेतीन वाजता आले, उठा, जेवले का? म्हणतं नाही, तुम्ही आले नाही, आम्ही जेवलो नाही. चार वाजता पोहे खाऊ घातले. किती वाजता? आमच्यामध्ये म्हणतात गुरं सुद्धा चरवण करत नाही त्यावेळेस. त्यावेळेस ह्या गुरांनी खाल्लं आम्ही.
जे चार वाजता आम्हाला कोळी घातले आणि मग आम्ही आम्ही मंत्री होण्याच्या आशेवर होतो. आशा फार वाईट असती. मग आम्हाला म्हणले आता तुम्ही जा, तुम्ही जा, आता सकाळी यादी येईल. दोन तास पुन्हा झोपू दिलं नाही. असे आपले मुख्यमंत्री आहेत. साधे कपडे, पांढरे कपडे, तेज बूट. हा सरपंच झाला का इतके कडक कपडे घालतो का दुसऱ्या वेळेस हा कधीच निवडून येत नाही. साधं राहा, साधं शिका, शिंदे साहेबांकडे बघून शिका. तेच कपडे, तेच बूट, तोच टिक्का, तेच वागणं, तोच चष्मा, तीच दाढीवर हात ठेवणं, शिका ना. हा झेडपी मेंबर झाला का दोन मोबाईल होऊन जाता याच्या हातात, काहीच कामचं नसतं, एकही मोबाईल वापरत नाही अशी त्या ठिकाणावर. आपण जितकं लोकां, वडाचं झाड कितीही मोठं झालं तरी त्याची पारंबी जमिनीशी असते. शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की सत्ता आली म्हणून माजू नका आणि सत्ता गेली म्हणून लाजू नका. असेल तुझ्या नशिबी तर हरी घरी येऊन देईल. मी सांगतो ना नेहमी, नशीब कसं असावं, बोकड्यासारखं. आमच्याकडे एका बोकड्याची मानता होती. नऊ लोकांनी बोकड्याला रिक्षामध्ये टाकलं, खाटीक लोकांनी. रिक्षा चालली, नऊ लोकन बोकड्या, तोच झाली, नऊचे नऊ मेलेन बोकड्या वाचला. दुसऱ्या दिवशी त्या बोकड्याचा लोकमत मध्ये फोटो छापून आला. आज तो भाग्यशाली बोकड्या. त्याच्या प्रारब्धात मरण नव्हतं म्हणून तो वाचला, यांच्या प्रारब्धात मरण होतं म्हणून तो मेला. तुम्ही किती बी तिकीट घ्या, तुमच्या प्रारब्धात नसेल तर तुम्ही पडणारच, आणि तुमच्या प्रारब्धात असाल तर तुम्ही निवडून येणारच. शेवटी नशीब लागते. मग आमचं बघा ना, बारावी पास पानटपरीवाले, हे पोलीस गणपती की आले का पोलीस आले, दुर्गा आले की पोलीस आले. आता काय हवा आहे आपली, गाडी पुढं गाडी माग मग मध मी साधं आहे काय? ही बाळासाहेबांची कृपा आहे, ही शिंदे साहेबांची कृपा आहे. आपले शिंदे साहेब बघा ना, हे माणूस समाजवादीकडून इकडे आलं. शरद पवारांनी पकडलं होतं या माणसाला. पहिली निवडणूक ते दोन तीन हजार मतांनी हारले. नव्वद साली ते आमदार झाले. नव्वद नंतर चार वेळेस आमदार झाले, मंत्री झाले, चार वेळेस खासदार, आता मंत्री झाले. असं नसब आईच्या कोणाचंच नसतं. पण मी त्यांच्या प्रत्येक निवडणुकीला बुलढाण्यात आलेलो आहे, असं बुलढाण्याने मला प्रेम केलंय. आणि तुम्ही स्वतःला जर खरं इमानदार असाल तर रात्री झोपा गोधडीवर, झोपा, वरती डोळे करा, आकाशाशी बोला, बघा तुमचं मन तुमच्याशी बोलतं की नाही. तुम्ही बायकोशी खोटं बोलाल पण स्वतःच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही. तुम्ही आईच्यान कधी शिवसैनिक असाल तर इमानदारीत सांगा की मी दिवसभरात शिवसेनेकरता किती काम केलं. तुम्हाला एका मिनिटात तुमचं उत्तर मिळेल की तुम्ही शिवसेनेला फसवतात की शिवसेना पुढे नेतात.
आमचं झालं आता, मैं पाच टर्म आमदार हो गया भाई, दस साल से मिनिस्टर है. बुलढाण्याचा पालकमंत्री होतो मी दीड वर्ष. तुमचा माजी पालकमंत्री आहे, लक्षात ठेवा. आमचं सगळं झालंय, पण मागच्यांचं काय, यांचं काय? यांना यांची निवडणूक आहे, गुलाबराव पाटलाची निवडणूक नाही. यांच्यामध्ये पुन्हा गुलाबराव पाटील तयार करायचे, शिवसेना प्रमुखांचे चेले निर्माण करायचे. अभिमान धरू बलिदान करू शिवरायांचा भगवादच, इंच इंच चढवू आम्ही न कुणाचे दास, मनात धरुनी ध्यास, नवा इतिहास घडू, शिवरायांचा भगवादच इंच इंच चढवू. सावध राहिलं पाहिजे. मतदार यादी घ्या, एक मिनिटात जर पाचशे मतांचं गाव आहे तर आपला कार्यकर्ता सांगू शकतो किती मतं पडतील. पण इमानदारीने काम करा, नाही तर काही लोक आहे ना सूर्यफुलासारखे आपले. सूर्य जसा फिरतो तसं तो फिरतो. प्रतापराव आले की हजर, कारण की पंचवीस पंधरा तीस चोपन्न बावन्न चोपन्न ग्रामपंचायतचं ऑफिस, संडास बाथरूम, हा स्मशानभूमी, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, सुशोभीकरण, त्याच्यामध्ये माझं कमिशन, हे धंदे आहे. हे चमचेगिरी बंद करा, नाही तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी तुम्हाला सांगायला आला. टाळ्या वाजल्या गेल्या पाहिजे. अकेले चलोगे, अकेले चलोगे तो रस्ते थका देंगे, अकेले चलोगे तो रस्ते थका देंगे, साथ मिलकर चलोगे तो रस्ते को तुम झुका देंगे. बसायचा हे प्रतापराव पण असेच बसायचे. आम्हालाही वाटतं की याच्यामध्ये कोणीतरी गुलाबराव बसलाय कोपऱ्यात, तो या स्टेजवर आला पाहिजे, हे बोलण्यासाठी गुलाबराव पाटील इथं आलाय. घ्या ना यादी चेक करा. यादी जर तपासली, देणारा पक्का हिरवा मारा, नाही देणारा पक्का लाल मारा, पटवला तर देऊ शकतो गुलाबी मारा. एका मिनिटात तुम्ही सांगू शकता, पण दानत लागते काम करायची. वशिल्याचं साहेब तिकीट आपण देत नाही, आणि जो जास्त लोक आणतो तो शंभर टक्के पडतो. निवडून आल्यावर बघा साहेब, जो पहिला हार घालतो ना अर्जुनराव, त्यांनी मतच दिले नसतं. आई शपथ, माझा अनुभव आहे. ज्यांनी पहिला हार आणला बायचान्स, उसने दिया ने गेला साला आपल्या मसन. कारण की ज्यांनी दिलाय त्याला माहिती आहे की गुलाबराव पाटलाच्या मनात माझी जागा आहे, मी गुलाबराव पाटलाचा पक्का माणूस आहे.
मला एक रुपया पण देऊ नका तुम्ही, पण हसत राहा. इतकेही हसू नका, वेड्यात काढतील लोक. असं सांगायचा अर्थ असा आहे की सुंदर जगा, जगण्याचं काम चांगलं जगा. जे आयुष्य आहे ते छोटंसं आहे, सुंदर जगा. बाळासाहेबांनी आम्हाला तेच शिकवलं, तेच शिकवलं बाळासाहेबांनी. सुलभ शौचालयामध्ये जाऊन आंघोळ करून वडापाव खाऊन चार वाजता आम्ही ग्राउंडवर बसायचो सेरा भवनाच्या आपल्या शिवतीर्थाच्या, आणि ती सभा ऐकायला चार वाजेपासून जागा कोणी पकडू नये म्हणून, दोन वाजेपासून पाणी नाही प्यायचो, लघवी लागू नये म्हणून, ही स्थिती होती. असे कार्यकर्ते होतो आम्ही. उद्धव साहेबांपाशी असे कार्यकर्ते आहे का आता? नाही. आता परब सरप दरब असे लोक राहिले. हे मारापिटीवाले इकडे, ही पुरी गँग. एक केस नाही झाला तर शिवसैनिकच होऊ शकत नाही. कसली अवलाद शिवसेनेची? ज्याच्यावर केस तो पक्का शिवसैनिक. बॅचलर ऑफ जेल ही आपली पदवी. हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय. तुम्हाला सगळं मतदान माहिती आहे. तुम्ही किती झेडप्या लढले, आठ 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 निवडणुका यांच्या लढले, तीन निवडणुका यांच्या लढले, तीन निवडणुका त्यांच्या लढले, झेडप्या तुम्ही लढले. ग्रामपंचायतमध्ये किती कलाकार आहे तुम्हाला माहिती आहे. एक वेळेस आमदार होणं सोपं आहे, पण ग्रामपंचायतचं सरपंच होणं म्हणा का महाकठीण आहे. एवढ्याशा मतामध्ये कार्यक्रम करावा लागतो. मेरे बाप ने उसके बाप को गिराया था, तो बदला असतो. हे सग हे सगळं करून तुम्ही निवडून येणार लोक आहे. चांगलं पुस्तक दिलेलं आहे, त्याचा अभ्यास करा. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव. जो जो तुम्हाला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.